मागच्या वेळेमध्ये आपण ब्लड प्रेशरबद्दल जाणून घेतलं होतं. आज आपण जाणून घेऊ का की ब्लड प्रेशर जर समजलं तर त्यानंतर महत्त्वाच्या तपासण्या कुठल्या. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही रक्ताच्या तपासण्या महत्त्वाच्या, जसं हिमोग्लोबिन लेवल, आपलं किडनी फंक्शन टेस्ट, म्हणजे आपल्या किडनीची जी स्थिर असेल तर ते के एफ टी म्हणजे क्रिएटिनिन आणि युरिया, त्या व्यतिरिक्त रँडम ब्लड शुगर, युरिनमधलं प्रोटीन, शुगर आणि रुटीन, आणि एक हृदयाची स्थिरता बघण्याकरिता ई सी जी. जर हृदयाची स्थिरता अजून सविस्तर बघायची असेल तर आपण एक टू डी इको म्हणून पण ही तपासणी करू शकतो, जेणेकरून स्नायूंची स्थिती पण आपल्याला व्यवस्थित कळते. ई सी जी आणि टू डी इको तरी मिनिमम आपण करायला हवा. त्या व्यतिरिक्त ब्लड प्रेशरशी संबंधित काळजी तर आपण चर्चा केलेलीच आहे, जसं मिठाचं प्रमाण कमी घेणे, रेग्युलर औषधी गोळ्या घेणे, ब्लड प्रेशरच्या गोळ्यांचा परिणाम व्यवस्थित आहे का नाही हे स्थिर कर ठेवण्यासाठी रेग्युलर ब्लड प्रेशर मॉनिटर करणे, या पण हा पण एक तपासणीचाच भाग असतो. आणि वर्षातून किंवा दोन वर्षातून एकदा ह्या तपासण्या पुन्हा करून बघणं, जेणेकरून आपल्याला याची खात्री होते की बाबा आपले आतील जे अवयव आहेत ते स्थिर आहेत. आपल्या डोळ्याचा पडदा पण आपण एकदा तपासला पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे कळते की जे मागचा पडदा असतो रेटिना, त्याच्यावर ब्लड प्रेशरचा परिणाम आहे का हे कळतं. हृदयरोग परसे ब्लड प्रेशरशी संबंधित आहे का, तर हो आहे, कारण की वाढत्या ब्लड प्रेशरचा हृदयावर डायरेक्ट ताण दिसतो आणि कधीकधी जर तो ताण अनियंत्रित झाला तर दम लागून हृदय फेल होण्याची शक्यता असते. म्हणून हृदयाच्या तपासण्या करणंही अत्यावश्यक आहे. हृदयरोगाचा धोका किंवा हार्ट अटॅकचा धोकाही ब्लड प्रेशरनंतर जास्त असतो, त्याच्यामुळे हे जाणून घेणं अत्यावश्यक असतं. धन्यवाद.